नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, नगर बाजार समितीत कांद्याची विक्रमी आवक. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळग्रस्त भागात महसूल विभागाची करवसुली थांबवा, काँग्रेस नेत्यांची सरकारकडे मागणी. त्यानंतरची बातमी आहे, कापूस सोयाबीन उत्पादकांची आर्थिक कोंडी. त्यानंतरची बातमी आहे, सरकारची नवी योजना, जमीन खरेदीसाठी बिनव्याजी कर्ज आणि 50% अनुदान. त्यानंतरची बातमी आहे, ऊसतोड मजुरांनी मालरानावर फुलवली डाळिंबाची बाग, युरोपात होते निर्यात. त्यानंतरची बातमी आहे, संक्रांतीला भाजीपाल्याचे दर वाढले, शेतकऱ्यांमध्ये समाधान, बोर, कांदापात, मेथीची रेलचेल. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन कापूस प्रश्नी शुक्रवारी रेल्वे रोको आंदोलन तुपकर. त्यानंतरची बातमी आहे, कापसाचे दर हमीभावापेक्षा कमी. त्यानंतरची बातमी आहे, उत्तर भारतात थंडीची लाट आणि दाट धुके, राज्यातील किमान तापमानात घट. त्यानंतरची बातमी आहे, केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून शेतकऱ्यांची कुरथट्टा न वापरताच परत केले 1 लाख कोटी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.